Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth. मित्रांनो, आजचा दिवस साधा नाही. बाळानो, आजचा दिवस आहे तुमच्या आयुष्यात हरवलेलं पुन्हा मिळवण्याचा, तुटलेलं जोडण्याचा आणि नशीब उजळवण्याचा. स्वामी प्रतिष्ठान सांगते, आजचा क्षण, आजची वेळ ही तुमच्या आयुष्यातील मोठ्या बदलाची सुरुवात आहे. माझ्या लेकरांनो, हा दिवस हातातून निसटू देऊ नका. आज जी कथा तुम्ही ऐकणार आहात ती फक्त कथा नाही, ती तुमच्या हृदयाला इतकी खोलवर भिडेल की तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहतील. पण हे अश्रू दुःखाचे नसतील, ते अश्रू तुमचं अंतकरण शुद्ध करतील आणि ह्या शुद्धतेतून जन्म घेईल एक चमत्कार, जो तुमचं आयुष्य बदलून टाकेल. लक्षात ठेवा, ही कथा चुकवण्याचा प्रयत्न करू नका, कारण ब्रह्मांडही अशी कथा फार कमी वेळा घडवते. आज तुम्ही हे ऐकत आहात याचा अर्थ स्वामी स्वतः तुमच्यासाठी ही कथा घेऊन आले आहेत. आणि बाळानो, कथा ऐकण्याआधी एक विनंती आहे, जर तुम्हाला आपले हे संदेश मनाला भिडले तर नक्कीच लाईक करा, तुमच्या प्रियजनांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून स्वामींचा प्रत्येक आशीर्वाद तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचेल. तयार व्हा, आता सुरू होते ती कथा जी तुमचं भाग्य घडवेल, दुःख दूर करेल आणि आयुष्यात आनंदाची नवीन पहाट आणेल. तयार व्हा, आता सुरू होते ती कथा जी फक्त तुमच्या कानापर्यंत पोचणार नाही, तर ती तुमच्या मनाच्या, आत्म्याच्या अगदी गाभाऱ्यात जाऊन घर करेल. ही कथा तुमचं हरवलेलं धैर्य परत देईल, तुटलेल्या स्वप्नांना पुन्हा जुळवेल आणि तुमचं नशीब जेथे अडकून बसलं आहे तेथे नवीन वाट काढून देईल. ही कथा ऐकल्यावर तुमचं मन जड होईल, पण त्याच वेळी एक अनोखी हलकाही वाटेल, जणू काही तुमच्या हृदयावरचं ओझं कोणीतरी हलकं केलं आहे. स्वामी समर्थांच्या कृपेने ही कथा तुमच्या जीवनातला काळोख संपून एक नवीन पहाट घेऊन येईल. लक्षात ठेवा, ज्या क्षणी तुम्ही या कथेतलं खरं तत्व मनापासून स्वीकाराल त्या क्षणी तुमच्या आयुष्यात चमत्कार घडायला सुरुवात होईल आणि मग तुम्हाला जाणवेल की स्वामींनी तुम्हाला या क्षणापर्यंत आणणं हेच खरं वरदान होतं.
स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी तुमची कृपा माझ्यावर शेवटपर्यंत असो असे टाईप करा. तर कथेला सुरुवात होते. ही कथा आहे एका छोट्या खेड्यात राहणाऱ्या गजानन नावाच्या भक्ताची. गाव डोंगराच्या कुशीत वसलेलं, पायथ्याशी एक लहानसं स्वामी समर्थांचं मंदिर. सकाळी पक्ष्यांच्या किलबिलाटाने दिवस सुरू व्हायचं. गावातल्या मातीचा सुगंध, ओढ्याचं पाणी आणि माणसांच्या चेहऱ्यावरचा साधेपणा, हे सगळं गजाननच्या आयुष्याचा भाग होतं. गजानन मनाने खूप चांगला. ज्याचं मन दुखवलं तर दुसऱ्यांचं मन जिंकून आणायला धाव घ्यायचा. पण प्रत्येक माणसाच्या आयुष्यात एक असा टप्पा येतो जेथे सगळं काही बदलून जातं. एक वर्ष असं आलं की पाऊसच नाही आला. शेतातील पीक कोमजून गेली, हातात काहीच नाही आणि कर्ज वाढतच गेलं. शेतकरी, नातेवाईक, मित्र सुरुवातीला सगळे सहानुभूती दाखवत होते, पण हळूहळू त्यांची वाक्य बदलली. अरे गजानन, तू इतका देवभक्त असूनही देवाने तुला असं का केलं? स्वामी समर्थ तुझ्यासाठी काही करत नाहीत बहुतेक. हे शब्द गजाननच्या हृदयाला छेद देत होते. त्याचं हसू हरवलं. घरातली आनंदाची चहूकडे उधळण गायब झाली. बायकोच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसायची. मुलं आईकडे विचारायची, आई, बाबा इतके शांत का झाले आहेत? गजानन बाहेर जाऊन रात्रभर बसून राहायचा. कधी नदी किनारी, कधी मंदिराच्या पायऱ्यांवर. मनात एक प्रश्नच, देवा, मी कोणाचं वाईट केलं नाही, मग हे माझ्यासोबतच का घडते? गावातील काही लोक तर त्याच्यावर हसायला लागले. ज्यांनी त्यांच्याकडून कधी मदत घेतली होती ते आता त्याला पाहून रस्ता बदलू लागले. त्याला पाहून रस्ता बदलू लागले. एक रात्री तो एकटाच मंदिराच्या पायऱ्यांवर बसून होता. पार्श्वभूमीला वाऱ्याचा आवाज, मंद दिव्याचा प्रकाश, त्याच्या डोळ्यातून अश्रू गळत होते. स्वामी, मी आता थकलोय. मला या जगण्यात अर्थच दिसत नाही. तेवढ्यात कुणीतरी त्याच्या खांद्यावर हळूवार हात ठेवतो. तो वर पाहतो. श्री स्वामी समर्थ उभे होते. स्वामींच्या डोळ्यात माया होती, ओठांवर स्मित हास्य.
त्यांनी गजाननाकडे पाहून सांगितलं, बाळा, या जगात कोणीही दुःखाशिवाय नाही. दुःख म्हणजे शिक्षा नाही, ते शिकवण आहे. ज्यावेळी तुझं मन तुटलं त्यावेळी तुझी आत्मा जागी होते. आणि लक्षात ठेव, मी तुझ्या सोबत आहे प्रत्येक पावलावर. गजाननच्या मनात एक नवीन शक्ती आली. त्याने ठरवलं, संकटाला हरवायचं नाही, त्यातून शिकायचं आहे. त्याने पुन्हा शेतात मेहनत सुरू केली. सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम, रात्री स्वामींच्या नामस्मरणात वेळ. हळूहळू पीक हिरवेगार झाली, कर्ज कमी झालं आणि गावातील लोक पुन्हा त्याचा आदर करू लागले. गजाननाला आता समजलं होतं, दुःख हे संपवण्यासाठी नाही, तर तुला बदलण्यासाठी येतं. मित्रांनो, कदाचित आज तुम्हीही गजाननसारख्या परिस्थितीत असाल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामी समर्थ तुमच्यासोबत आहेत. तुमचं दुःख ते नेहमी ऐकतात, तुमचे अश्रू पाहतात. फक्त हार मानू नका, कारण संकटाच्या शेवटी चमत्कार तुमची वाट पाहत असतो. म्हणून नेहमी संकट येतील, पण प्रयत्न करणे सोडू नका. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. ही कथा ऐकणाऱ्या प्रत्येकावर स्वामींची अखंड कृपा राहो, हीच स्वामींचरणी प्रार्थना.